घरगुती वादामधून कोर्टात स्टेनो म्हणून काम करणाऱ्या पतीने कात्रीच्या सहाय्याने गळा कापत पत्नीचाच निर्घृणपणे खून केल्याची धक्कादायक घटना पुण्यामध्ये घडल्याचं समोर आलंय. खून केल्यानंतर या पतीने खुनाचा व्हिडिओ करून तो सोशल मीडियावरती व्हायरल केला. ज्योती शिवदास गीते असं खून झालेल्या पत्नीचं नाव आहे. तर चंदननगर पोलिसांनी शिवदास तुकाराम गीते ह्याला ह्या प्रकरणी अटक केली. ही घटना त्याच्या राहत्या घरी बुधवारी पहाटे घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवदास गीते हा मूळचा बीडचा राहणार आहे. तो कोर्टामध्ये स्टो स्टेनो म्हणून नोकरी करतो. खराडी परिसरामध्ये तो भाड्याने राहत होता. पती पत्नीमध्ये घरगुती कारणावरून भांडण होत होती. शिवदास यांनी कात्रीने ज्योतीच्या गळ्यावरती वार करत तिचा गळा कापत तिचा खून केला. माझी प्रॉपर्टी माझी पत्नी हडप करेल असा त्याला संशय होता आणि त्या संशयातूनच त्याने ज्योतीचा खून केल्याचं तपासात समोर आलंय.
अ, सर, अ, खराडीमध्ये खरं तर पतीकडून पत्नीची हत्या करण्यात आलेली आहे. काय नेमकं सगळं प्रकरण आहे? व्हिडिओ बनवलाय त्याने, तो व्हिडिओ देखील व्हायरल केलाय. काय हे सगळं प्रकरण आहे आणि आता काय परिस्थिती?
काल दिनांक बावीस जानेवारी रोजी पहाटेच्या वेळेला यातील आरोपी नामे शिवदास तुकाराम गीते याने आपल्या राहत्या घरामध्ये सकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास आपल्या पत्नीबरोबर घरगुती वादातून आणि तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन शिलाई मशीनच्या कात्रीनं तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर सदरचा आरोपी आहे हा खराडी पोलीस स्टेशन येथे आलेला होता. त्याबाबत पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक चाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीने घटना केल्यानंतर, गुन्हा केल्यानंतर एक व्हिडिओ ग्रुपवर टाकलेला होता. त्यांच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यांच्या ग्रुपवर तो व्हिडिओ टाकलेला होता, ज्याच्यामध्ये आरोपीने पश्चाताप आणि काही गोष्टी आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. सदरचा मोबाईल आणि आवश्यक असणारे सर्व पुरावे पोलिसांनी प्राप्त केलेले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल कोळपे हे करीत आहेत.
सर, कुठला आहे तो? कुठला आहे? कुठला आहे?
सदरचा आरोपी आहे तो मूळचा राहणारा बीड जिल्ह्यातील आहे आणि त्याची पत्नी आहे ती अहिल्यानगर जिल्ह्यातील आहे. सदरचा कर्मचारी हा कोर्टामध्ये कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवर स्टेनोग्राफर म्हणून काम करीत होता आणि तो परमनंट कर्मचारी नव्हता.
तो व्हिडिओ आहे हा आमच्याकरता पुराव्याचा महत्त्वाचा भाग आहे, त्यामुळे त्यातील काही मजकूर आहे तो मी या ठिकाणी सांगणं योग्य नाही होणार.
सर, कधीपासून ते पुण्यात राहत होते? कधीपासून पुण्यात राहत होते? आधी काही वाद होता का त्यांचा?
हा त्यांचा पती पत्नीमधील वाद आहे, परंतु याबाबत पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारचा गुन्हा अथवा तक्रार प्राप्त नाही.
तर त्या व्हिडिओमध्ये तो सांगतो की माझ्या पत्नीने मला मार
नशेमध्ये झालेलं आहे की नशेमध्ये झाले की मारहाण, काय वाटतं?
तरी याच्याबाबतचा अधिक तपास केल्याशिवाय आपण कॉमेंट करणं योग्य नाही होणार.
सर, त्या व्हायरल व्हिडिओमध्ये तो सांगतो की माझ्या पत्नीने मला मारण्याचा कट रचला होता म्हणून मी तिला संपवलं. तर या
त्या सर्व बाबी ज्या काही असतील त्या पडताळून पाहिल्या जातील.
सर, अशा प्रकारे मारलं, त्यानंतर व्हिडिओ बनवला, मानसिक विकृती असा काही प्रकार आहे का यामध्ये?
याबाबत आत्ता निष्कर्षाप्रत येणं योग्य नाही होणार.